पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतल्या आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी नशामुक्त भारताची निर्मिती करणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भाजपा युवा मोर्चानं आज मुंबईत वरळी इथं आयोजित केलेल्या नमो युवा रनला मुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नमो युवा रन आयोजित करण्यात आली. भारताची युवा शक्ती हे देशाचं सामर्थ्य असून देशातले युवक अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडता कामा नयेत. युवा वर्गानं देशभक्तीचा वसा घेऊन स्वतःच्या आयुष्याची दिशा निश्चित करावी, असा सल्ला त्यांनी दिला.
एकच गोष्ट भारताला पराजित करू शकते, ती म्हणजे ड्रग्ज. जर आमचा युवा हा नशामुक्त असला, ड्रगमुक्त असला, तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही, भारताला कोणी पराजित करू शकणार नाही. पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही. आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे, नशामुक्त भारत, नशामुक्त मुंबई, नशामुक्त महाराष्ट्र. आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे, ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल, ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू.
यावेळी कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या, भाजपा मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम, अभिनेते मिलिंद सोमण, अभिनेते अशोक सराफ आणि इतर मान्यवर उपस्थित होते.